idli म्हटलं की सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ, हलका-फुलका असा नाश्त्याचा पदार्थ. पण तुम्ही कधी annaidli बनवली आहे का किंवा खाल्ली आहे का? कदाचित बनवली असेल, पण याला annaidli म्हणतात हे कदाचित तुम्हाला पहिल्यांदा माहिती होईल. जसं मलाही annaidli म्हणजे काय हे माहीत नव्हतं, पण उत्सुकता म्हणून मी त्या हॉटेलच्या मेनू कार्डमध्ये जेव्हा annaidliचं नाव बघितलं तेव्हा मला कळालं की ही तर आपण नेहमीच बनवतो. आज आपण annaidli बनवणार आहोत. मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र, अगदी साधी आणि सोपी पद्धत. annaidli आणि इडलीचे असे बरेचसे प्रकार आहेत, पण आपल्याला मोजकेच प्रकार माहिती असतात. तर चला बनवूया मस्त अशी मऊ लुसलुशीत annaidli. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, Shaguns Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. annaidli बनवण्यासाठी उडदाची डाळ घेतली आहे एक कप. कप किंवा वाटीने हे प्रमाण तुम्ही मोजून घेऊ शकता. वजनी प्रमाणामध्ये एकशे वीस ग्राम डाळ आहे. अखंड डाळ वापरणार असाल तर अर्धा कपच डाळ घालायची. त्यानंतर दोन ते तीन वेळा पाण्याने आपण हे स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे त्यावरची पावडर निघून जाईल. डाळ बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं. अर्धा चमचा घातली आहे मेथी दाणे. हे चांगले मिक्स करायचे आणि आता ही डाळ तीन ते चार तास भिजत ठेवायची. तर मी चार तास डाळ भिजत ठेवली होती आणि बघाल अगदी व्यवस्थित डाळ भिजली आहे. उन्हाळा आहे म्हटल्यावर जास्त वेळ लागत नाही. थंडीच्या दिवसामध्ये डाळ भिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि संपूर्ण डाळ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. एकच कप डाळ आहे त्यामुळे मी सगळी डाळ एक सोबतच दळून घेतली. यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी. आता मिक्सरवरनं हे फिरवून घेऊया. पण जर तुम्हाला वाटत असेल की मिक्सरवरनं फिरवताना डाळ खूप घट्टसर आहे, व्यवस्थित दळली जात नाही, तर पुन्हा त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. पण खूप जास्त पाणीही घालू नका, नाहीतर बॅटर पातळ होईल. आता दळलेली डाळ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतली. डाळ दळून झाली आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण इडलीसाठी वापरला जाणारा रवा. जो रवा फक्त इडलीसाठी वापरतात. annaidli याच रव्यापासून बनवली जाते. राईस idli आणि annaidli या दोन वेगळ्या idli आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा किलो हा idli रवा घेतला आहे. कपाने मोजून घेतला तर तीन कप रवा घ्यायचा. तीन कप रव्यासाठी आपण एक कप उडदाची डाळ घेतली. अगदी स्वच्छ असा हा रवा असतो, तरी देखील थोडासा निवडून घ्या, कारण बारीक असे खडे देखील त्यामध्ये असू शकतात. दोन ते तीन वेळा पाण्याने हा रवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जेवढा जास्त स्वच्छ धुतला जातो तेवढीच idli अगदी पांढरे शुभ्र होते. तुम्ही म्हणाल यात वेगळं असं काय, ही idli तर आम्ही नेहमीच बनवतो आणि खाल्ली देखील आहे. पण annaidli ही रवा वापरून बनवली जाते, जो रवा फक्त इडलीसाठीच वापरतात आणि राईस इडलीमध्ये तांदूळ वापरला जातो. तर आता आपण हा रवा दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं. अगदी पांढरं शुभ्र असा हा रवा आहे. त्यानंतर दळलेल्या डाळीमध्ये सगळा रवा घालून घेऊया.
annaidli आणि राईस इडलीमधला फरक तुम्हालाही कदाचित कळाला असेल, कारण नाव ऐकूनच मला उत्सुकता होती की ही idli म्हणजे नक्की काय. माझ्या मुलांनी कमेंट्स केली की अण्णाने बनवली असेल म्हणून त्याला annaidli म्हणतात, पण खरंच या इडलीचं नाव मला पहिल्यांदा कळालं. आता आपण हे दोन्हीही पदार्थ चांगले मिक्स करून घेऊया. सुरुवातीलाच रवा देखील भिजत ठेवायचा नाही, फक्त डाळ भिजवायची, ती दळून घ्यायची आणि त्यानंतर रवा स्वच्छ धुतल्यानंतर लगेच दळलेल्या डाळीमध्ये घालून घ्यायचा. रवा वेगळा असा भिजवण्याची अजिबात गरज नाही. आता हे बॅटर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं, कारण ते अजून फर्मेंट होणार आहे. यावर झाकण ठेवायचं. सहा ते सात तास आपण बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवूया. idli बनवण्यासाठी कोकोनट या ब्रँडचं मी idli पात्र मागवलं आहे. अगदी युनिक असं कलेक्शन. माझ्याकडे जेवढी काही भांडी आहेत त्यामधलं सगळ्यात आवडतं आणि युनिक असं हे idli पात्र कोकोनट यांच्या वेबसाईटवरून हे मी मागवलं आहे. तुम्हाला देखील हवं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. स्टेनलेस स्टील अगदी मजबूत असं हे भांडं. यामध्ये सहा प्लेट्स दिल्या आहेत. चार प्लेट मोठ्या इडलीसाठी, एक प्लेट मिनी idli आणि एक प्लेट आहे प्लेट idli म्हणजे तट्टे idli जी असते ती बनवण्यासाठी. आणि बघाल तर एकदम मजबूत आहे. यावर हे झाकण, जसं की हॉटेलमध्ये कधी तुम्ही असं भांडं बघितलं असेल, सेम तेच आणि तसंच भांडं आहे. घरामध्ये असे कलेक्शन असेल तर जेवण बनवण्याची मजा काही वेगळीच, कारण अगदी हॉटेलसारखा फील येतो. एकदम छोटंसं आहे. यामध्ये चार प्लेट तुम्ही एका वेळेस ठेवू शकता आणि भांडंही खूप मजबूत आहे, अजिबात पातळ नाही. चौकोनी आकारातलं idli पात्र कदाचित तुम्ही फक्त हॉटेलमध्ये बघितलं असेल, पण असं छोटंसं idli पात्र घरात देखील वापरू शकता. अगदी मजबूत आहे, कारण चौकोनी आकारात असल्यामुळे त्याच्या ज्या प्लेट्सच्या कडा असतात त्या हाताला लागू शकतात, पण अगदी परफेक्ट अशी फिनिशिंग या भांड्याला दिलेली आहे. जरासुद्धा कुठेही तुमच्या हाताला इजा होणार नाही. अगदी मजबूत असं हे युनिक कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स करून जरूर सांगा. आणि हे भांडं जर तुम्हाला हवं असेल तर कोकोनट यांच्या वेबसाईटवरनं जरूर मागवा. ॲमेझॉनवर सुद्धा हे भांडं उपलब्ध आहे. याच पात्राचा वापर करून आज आपण annaidli बनवणार आहोत. तर गॅसवर हे भांडं ठेवून घेतलं, त्यामध्ये तीन ते चार ग्लास पाणी घालून घेऊया, म्हणजे ते छान गरम होईल. आणि यानंतर यावर झाकण लावायचं. झाकण लावण्याची पद्धतही बघा, अगदी हॉटेलसारखा फील येतो. मस्त असं हे युनिक कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि तोपर्यंत आपलं बॅटरही छान फर्मेंट झालं आहे. जेवढं बॅटर होतं त्याच्यात दुप्पट ते फुलतं. उन्हाळ्यामध्ये बॅटर फर्मेंट होण्यासाठी कमी वेळ लागतो, पण थंडीमध्ये जर तुम्ही हे बॅटर बनवणार असाल तर त्यासाठी एखाद्या गरम ठिकाणी फर्मेंट होण्यासाठी ठेवा.
सहा तासामध्ये हे बॅटर अगदी परफेक्ट फर्मेंट होतं. यामध्ये वेगळं असं पाणी अजिबात घातलेलं नाही. डाळ दळताना जेवढं पाणी वापरलं होतं तेवढ्याच पाण्यामध्ये हे बॅटर अगदी परफेक्ट तयार झालं. पण जर वाटत असेल घट्टसर आहे तर पाव कप पाणी घालून घ्यायचं. चवीनुसार यामध्ये मीठ घातलं आहे. पुन्हा दोन ते तीन मिनिटं हे चांगलं फेटून घेऊया. idli बनवताना यामध्ये सोडा, इनो किंवा बेकिंग पावडर अजिबात वापरलेली नाही. आता इडलीचे जे प्लेट्स आहे त्याला आपण हलकंसं तेलाने ग्रीस करून घेऊया किंवा मग बटर वापरलं तरीही चालेल. या भांड्यामध्ये एकाच वेळेस चार प्लेट मावतात, म्हणजेच सोळा idli एकाच वेळेस तुम्ही बनवू शकता. आता आपण तेलाने त्याला ग्रीस करून घेतलं, त्यानंतर थोडं थोडं बॅटर यामध्ये घालायचं. एखादा चमचा घ्या आणि त्याच्याच प्रमाणामध्ये सगळ्या प्लेटमध्ये बॅटर घालून घ्या, म्हणजे idli देखील एकसारखी होईल. खूप जास्त भरायचं नाही, कारण idli जेव्हा वाफवली जाते तेव्हा ती फुलते आणि बॅटर हे बाहेर येऊ नये म्हणून थोडं थोडं बॅटर घालायचं. तोपर्यंत पाणी देखील चांगलं गरम झालं आहे, यावरचं झाकण काढायचं आणि आता या प्लेट यामध्ये ठेवून घ्यायच्या. इडलीच्या प्लेट पात्रामध्ये ठेवून घ्यायच्या आहे. तर दोन्हीही प्लेट मी पात्रामध्ये ठेवून घेतल्या, त्यावर झाकण लावायचं. पंधरा मिनिटं मध्यम आचेवर idli वाफवून घ्यायची. पंधरा मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट idli वाफवली जाते. पण झाकण काढताना मात्र लगेचच हाताने झाकण काढू नका, कारण वाफ हातावर येते. आणि बघाल तर मस्त अशी टम्म आपली ही idli फुलली आहे, पांढरी शुभ्र अशी ही annaidli बनवायला अगदी सोपी आणि खायला तितकीच चविष्ट. पंधरा मिनिटांमध्ये idli अगदी परफेक्ट शिजली जाते, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आणि बघाल तर टम्म फुललेली पांढरी शुभ्र अशी annaidli याआधी तुम्ही बऱ्याच वेळा बनवली आणि खाल्ली देखील असेल, पण या इडलीचं नाव ऐकून आता नक्की बनवा अशी ही पांढरी शुभ्र खायला चविष्ट annaidli. दोन्हीही प्लेट काढून थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतर idli डिमोल्ड करायची. हाताने ही idli अगदी सहज डिमोल्ड होते. मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार अशी annaidli खायला चविष्ट आहे आणि पचायला देखील हलकी. राईस इडलीमध्ये तांदूळ भिजवून ते दळून त्यापासून बनवली जाते, पण इथे तांदूळ भिजवण्याची देखील अजिबात गरज नाही. अगदी पटकन ही idli तयार होते आणि पचायला देखील हलकी. मग आजची ही झटपट साधी सोपी अन्ना इडलीची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. annaidli हे नाव मी दिलेलं नाही, तर हॉटेलच्या मेनू कार्डमध्ये annaidli हे नाव आहे आणि या नावावरूनच ही idli मला बनवावीशी वाटली. कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.